अरे माझे यूट्यूब लवर्स, वाट बघता आहात ना की आज रेसिपी कुठली असणार म्हणून? उत्सुक असणाऱ्या फ्रेंड्सना रसगुल्ला रेसिपी कशी बनवायची ती दाखवण्यासाठी परत मी तुमच्या भेटीस आले. रसगुल्ला नाव मस्त आहे, त्याप्रमाणेच ते स्वीटसुद्धा मस्त आहे. जरा मेहनत जास्ती लागते, तसं बघितलं तर अगदी सोपं, नाहीतर कठीणसुद्धा वाटणारी स्वीटमध्ये रसगुल्ला रेसिपी. चला बघूया. माझ्याकडे 2 लिटर दूध होतं, गरम केलं पण फ्रीजमध्ये न ठेवता बाहेर राहिल्यामुळे नासलं, खराब झालं. दूध फाडण्याचे कष्ट माझे कमी झाले, मला ते सोपं गेलं. पनीर बनवण्यास एका गाळणीमध्ये कापड ठेवून त्यात पूर्ण सगळं घालून घट्ट गोळा बनवून घेतला. त्यावर वजन ठेवलं आणि गोळा बनवून घेतला. बघू शकता मस्त झालं आहे ते. आता मिक्सरमध्ये घालून अगदी चालू बंद करत मी ते छान फिरवून घेतलं, मऊ करून घेतलं आणि मोठ्या परातीत काढून घेतलं. आणि तळव्याने छान मसळून म्हणजे भिजवून त्यात एक चिमटी सोडा व कॉर्नफ्लॉवर 1 स्पून किंवा मैदा घालून परत मिक्स करून गोळा करण्यास तयार केलं. गोळा करतानासुद्धा आपल्याला एक खबरदारी घ्यायची की त्याला तडा नाही गेला पाहिजे, म्हणजे क्रॅक नाही गेले पाहिजे. स्वीट म्हणजे आपल्याला गोड काहीतरी गोड करायला लागतं ना, मग त्यासाठी पाक बनवायचा आहे. तो आपले ॲक्च्युली पाक नाही आहे, पाणीच असतं, साखर पाणी. तर 1 वाटी साखर आणि 5 वाट्या पाणी घालून 5 मिनटं झाकण न ठेवता कुक करायचं आहे आणि झाकण ठेवून 5 मिनटं म्हणजे 10 मिनटं आपल्याला कुक करायचं आहे. आणि ती उकळी सुरू असतानाच आपल्याला एक एक त्यात सोडायची आहेत. उकळी बंद नाही होऊ द्यायची. भरकन टाकले तर सगळे फुटणार. कुक होण्यास आपल्याला 20 मिनटं लागतात. नंतर आपण बर्फाच्या पाण्यात त्याला काढायचे आहेत आणि त्यात बर्फाच्या पाण्यातसुद्धा एक एक टाकायचं आहे, त्यामुळे ते जाळीदार आणि स्पंजी बनतात. परत आपल्याला हे सर्व काढून झाले की 2 तास फ्रीजमध्ये ठेवून वाट बघायची आहे. 2 तासानंतर आपण एका छोट्या बाऊलमध्ये काढून खाण्यास घेऊ शकतो. त्यात खाण्यात घेताना बाऊलमध्ये एक हे टाकल्यानंतर थोडासा रस घालायचा, म्हणजे त्यामुळे छान गोड लागतात आणि चवीने मस्त वाटतात. बघू शकता अशी सुंदर रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आले. परत अशीच रेसिपी घेऊन येणार, तोपर्यंत आपण वाट बघूया आणि बाय बाय.